नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट. आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. Khadka Wadad येथे एक्का बादशाह जुगार अड्डा सुरू, महागाव पोलीस यंत्रणा झोपेत, एलसीबी कारवाई करण्यास का टाळाटाळ करत आहे? यंत्रणेला या जुगार अड्ड्याची माहिती नाही तर महागाव पोलिसांना काय बाबाजीचा ठुल्लू माहीत आहे काय? सर्वसामान्य नागरिकांकडून टिंगल उडविली जात आहे. नागपूर नांदेड मुख्य महामार्गावरील महागाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या खडका व वडद येथे एका बादशाह जुगार अड्ड्याचा डाव सुरू असून लाखो रुपयाची उलाढाल रोज होत असून मोठ्या प्रमाणात जुगार प्रेमी यांची गर्दी वाढत आहे. जुगार प्रेमी लांब पल्ल्याचा प्रवास करून सदर जुगार अड्ड्यावर जुगार एक्का बादशाह खेळण्यासाठी येत आहेत. विशेष म्हणजे मोठ्या प्रमाणात नामचीन व कुख्यात लोकांचा जमावडा सदर ठिकाणी म्हणजेच खडका व वडद येथे होत असून सदर ठिकाणी कधीही अप्रिय घटना घडू शकते व त्यातून झालेल्या गंभीर घटनेची जबाबदारी ही कोणाची राहील? महागाव पोलीस प्रशासन, महागाव पोलीस यंत्रणा झोपेत आहे की झोपेचे सोंग करीत आहे, हेच सामान्य लोकांना न समजणारा विषय झाला असून महागाव पोलिसांना जर या अवैध जुगार अड्ड्याची माहीत नाही तर पोलिसांना काय बाबाजीचा ठुल्लू माहीत आहे का, असे संतप्त नागरिकांकडून बोलून दाखविले जात आहे. एलसीबी नामक गुप्त विभाग काय करीत आहे? एलसीबी विभाग इतका निष्क्रिय झाला आहे का की त्यांना सदर विषयावर काहीच माहिती नाही की जाणीवपूर्वक एलसीबी विभाग या जुगार अड्ड्यांकडे दुर्लक्ष करीत आहे? विनाकारण असे अवैध धंदे, जुगार अड्डे आपल्या कार्यक्षेत्रात सुरू ठेवून सामान्य नागरिकांना लुटण्याची परवानगीच महागाव पोलीस प्रशासन देत आहे. म्हणून खडका व वडद येथील एका बादशाह जुगार अड्ड्यावर कारवाई करून जुगार अड्डा बंद करण्याची मागणी सामान्य नागरिक करीत आहेत. लवकरच सामान्य नागरिक सदर अवैध धंदे, जुगार अड्डे यांच्यासाठी लोकशाही मार्गाने उपोषण करण्यासाठी मैदानात आल्यास नवल वाटू नये, असेही सामान्य व संतप्त नागरिकांकडून बोलून दाखविले जात आहे. RNN news Marathi, Mahagaon.